काश्मीरमधील पहलगाममध्ये जो काय पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि भारतीयांचे, निष्पाप भारतीयांचे बळी घेतले. खरं तर केंद्र सरकारनं यापूर्वीही असे हल्ले झाल्यानंतर थेट पाकिस्तानवर हल्ला करायला हवा होता, पण ते केंद्र सरकार करत नाही. आज किती भारतीय ह्या हल्ल्यामध्ये मरण पावले, तर असं प्रत्येक वेळी होणार काय? तर केंद्र सरकारनं तातडीनं पावलं उचललं. आज तर सगळ्या विरोधी पक्षांची मागणी आहे की तुम्ही आज पाकिस्तानवर थेट हल्ला करा आणि पाकिस्तानला जशास तसे उत्तर द्या, पण केंद्र सरकार करत नाही. आज देशभरामध्ये काय चर्चा आहे, निवडणुका आल्या आल्या की अशा पद्धतीनं हल्ले होतात, हे पण तपासण्याची गरज आहे. आणि केंद्र सरकारला संपूर्ण जनतेचा आणि सगळ्या विरोधी पक्षांचा पाठिंबा आहे. ह्यावेळी जशास तसं पाकिस्तानला उत्तर देऊन पाकिस्तान नेस्तनाबूत करा, ही सर्वांची मागणी आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.